देखील देण्यात आले, ज्यांचा चांगला परफॉर्मन्स होता त्या अनुक्रमाने नंबर देण्यात आले. राज्यात पहिला क्रमांक हा महिला व महिला व बालविकास मंत्रालयाचा लागला.
<laughs> महिला व बालविकास मंत्रालय यासाठी दिलं असेल का एकवीसशे रुपयाचं आश्वासन तर पूर्ण केलंच नाही, परंतु पंधराशेचं सुद्धा नीट पूर्ण करत नाही, याकरता कदाचित दिलं असावं. म्हणजे कशा पद्धतीनं दिशाभूल आपण महिलांची करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
संजय राऊत म्हटले की अम, पहलगाम
एक मिनिट, एक मिनिट, ते
नाही नाही हां,
हल्ल्यावरून
कंटिन्यू करा. म्हणजे यामध्ये तीन मंत्रालय नापास झाले आहे, म्हणजे सामान्य प्रशासन मंत्रालय,
पास कोणते झाले?
दुसरा क्रमांक
त्यात एक शिंदेचं मंत्रालय आहे, नगर विकास,
नाही
<laughs>
नापास झालेल्या आहेत.
नाही क्रम अनुक्रमांक दु दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं आहे? सर एक मिनिट, एक मिनिट,
हां बरं, तुम्ही मग चांगलं सांगितलं आता.
मला विसरलो.
ते लाईव्ह
ग्रेडिंग दिलेलं आहे वेगवेगळ्या विभागांना, तुम्ही कसं बघता याच्याकडे? तुम्ही एवढे वर्ष.
नाही नाही ग्रेडिंगचं आता मी हो मी अनेक वर्ष राहिलो, विधानसभेत राहिलो, मंत्रिमंडळात राहिलो. ग्रेडिंग देण्याचे निकष काय हे तपासले पाहिजे. खरं म्हणजे सगळ्या विभागावर सर्व आघाडीवर अपयशी ठरलेलं हे सरकार आहे. एक लक्षात घ्या की संजय निराधारचे जर तो त्याला डोल म्हणत असेल, पूर्वी आपण संजय निराधार योजना ती करण्यात आली आणि ज्याला काहीच आधार नाही त्याला तो दिला जातो. आता त्यांचे जर चार चार महिने त्यांचे निधी गेला नसेल, त्यांच्याजवळ ते पैसे गेले नसतील, तर ते स निराधार काय करत असतील? खरं जे राज्य अशा पद्धतीनं निराधाराची काळजी घेऊ शकत नाही ते राज्य सगळ्यात कुचकामी राज्य, ते सरकार कुचकामी सरकार आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. म्हणून कोणतीही आघाडीवर हे यशस्वी नाही, अपयशी अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल चाललेली आहे. शंभर दिवस अपयशी, शंभर दिवस असाच उल्लेख याचा करावा लागेल.
संजय राऊत म्हटले की पहलगाम हल्ल्यावरून अम, विरोधकांनी सरकारला पाठिंबा देण्यापेक्षा प- आधी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे. काँग्रेसवर निशाणा होता थेट.
नाही नाही ठीक आहे, काँग्रेसनं जो निर्णय घेतलेला आहे, विचारांती घेतलेला आहे. ज्यावेळेस देशावरचा देशाचा विषय येतो, देशाच्या संरक्षणाचा विषय येतो, नागरिकांच्या संरक्षणाचा विषय येतो, त्यावेळेस सरकारनं योग्य कार्यवाही करावी, त्या चांगल्या योग्य कारवाईच्या पाठीशी आम्ही राहू हे सांगितलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची आवश्यकता नाही असं कदाचित त्यांना वाटलं असेल.
सर, दुसरा क्रमांक पी डब्ल्यू डीला देण्यात आला नाही,
<laughs> नाही, संपूर्ण राज्यामध्ये एवढे गचके खातायत नागरिक, त्यामुळं त्या प्रत्येक गचक्याला त्या सरकारची आठवण येते आणि म्हणून कदाचित नंबर दोन त्यांना दिला असेल.
तिसरा कृषी विभागाला.
विमा योजना बंद केली ना, एक रुपयात विमा योजना घोषणा केली, मतं घेतली लोकांची आणि ती योजना बंद केली, याच्याकरता कृषी विभागाला केलं असेल. शेतकऱ्याच्या विरोधात घेतलेले निर्णय.
चौथा परिवहन.
एस टीची अवस्था पहा, सगळ्या रस्त्यांनी एस ट्या बंद पडलेल्या दिसत आहेत, खळखळाट झाला त्या एस ट्यांचा, प्रवासी हवालदिल आहेत, एस टीला पगार नाहीत, तिथल्या पगार पूर्ण करू शकत नाही. माझ्या मते निकष त्यांनी चांगलेच लावलेत. म्हणजे फडणवीसांनी हे मंत्र्यांनी ओळखून घ्यायचं आहे की आपल्याला नंबर का दिलेत आणि त्याचा म्हणजे सगळ्यात अपयशी असा उलटा क्रम लावला काय असं वाटून जावं.
आणि नितेश राणेंना पाचवा.
हो, त्यांचं महान कार्य चाललेलं आहे राज्यामध्ये. भेद कसे निर्माण करता येतील समाजामध्ये, हे एकमेव कार्यक्रम तो करतो, याच्याकरता असेल ते.
अ, सर, तुम्ही अनेक वर्ष कृषी मंत्री सुद्धा राहिलेला आहात, खरीप हंगाम जवळ आलेला आहे, तो शेतकरी अजूनही कर्जमाफीच्या संभ्रमात आहे की अ, कर्जमाफी होईल का, त्यामुळे न- कर्ज फेडण्याची प्रक्रिया बंद आहे, नवीन कर्जाची केस कशी करायची हा प्रश्न आहे.
दोन्ही राष्ट्रवादीबाबत
नाही, खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये आश्वासन देता आणि निवडणुकीचा जुमला म्हणता त्याला. हा शेतकरी इतका अडचणीतून जातोय, तुमचा सोयाबीनचा शेतकरी, कापसाचा शेतकरी, सगळीकडे अडचणी शेतकऱ्याकडे असताना आता पूर्णपणे फळबागांच्या शेतकरीसुद्धा आज अडचणीत आहे. भाजीपाला टोमॅटो फेकून द्यावा लागतोय, कांद्याचे भाव पडलेले आहेत, सगळा शेतकरी हवालदिल आहे आणि अशा वेळेस सरकारनं आधार देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि सरकार ज्या वेळेस निवडणुकीमध्ये आश्वासन देतं आणि भरभरून मतं घेतं, ते फसवण्याची भावना, फसवले आपल्याला, ही भावना शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे झालेली आहे. अजून तरी त्यांचं कर्जमाफीचा निर्णय त्यांनी केला पाहिजे होता. तुम्ही हजारो कोटी रुपये इकडं तिकडं उधळताय आणि शेतकऱ्याकरता काहीच करण्याची तयारी तुमची नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
फरक राहिला.
उपमुख्यमंत्र्यांचं नगरविकास मंत्रालय मागं आहे किंवा नापास झाला काय म्हणणार?
दोन्ही राष्ट्र
<laughs> माझ्या मते एकंदर जे वातावरण आत मंत्रिमंडळाचं आहे त्याचासुद्धा निर्णयावर परिणाम मला दिसत आहेत.
सामान्य प्रशासन मुख्यमंत्री त्यांनी स्वतः त्यांचं नाव
हा टाकून घेतला, आता ते अवस्था ती आहेत. म्हणजे या बाबतीत मात्र मुख्यमंत्री खरं बोललेत.
राष्ट्रवादीतले दोन्ही गट एकत्र येणार अशा पद्धतीची चर्चा आहे, म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार, पण हे अफवा आहे. जोपर्यंत अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडत नाही तोपर्यंत शक्य होणार नाही.
ते ते खरं म्हणजे आता दो दोन्ही पवार तुमच्या कायम संपर्कात आहे, कॅमेऱ्यापुढे आहे, त्यांनाच विचारलं पाहिजे.
पण आपल्याला काय वाटतं, एकत्र येण्याच्या ज्या चर्चा आहे त्यात किती तथ्य आहे?
मला माहीत नाही नेमकं काय त्यांचं हे आहे, मला आज तरी सांगता येणार नाही.
Thank you.
हा तुमचा विषय खरं म्हणजे मी
राष्ट्रवादी प्रश्न.
झालं ना आमचं, झालं ना आपलं
घ्या घ्या घ्या.
एक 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 प्रश्न, एक
आता,
Retake करा, रिटेक रिटेक.
आपलं आता रिटेक कशाला करता, झालं ना आपलं.
एक एक एकच प्रश्न.
नाही, एक प्रश्न. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. अम, एक महाविकास आघाडीचा महत्वाचा मोठा घटक पक्ष.